नमस्कार, सावंत युवराज पंढरपूर. शेतकरी बंधूंनो, मी आज कंदर भागामध्ये आहे. माझ्यासोबत स्वतः शेतकरी आहेत आणि गेल्या 15 दिवसापूर्वी या प्लॉटमध्ये मी आलो होतो. तर प्लॉट कसा होता, प्लॉटची उंची किती होती आणि आता जे तुम्ही बघताय झाडं, तरी अशा पद्धतीनं आता सध्या केळ झाली एकंदरीत. तर याच्यावर अगोदर काय होतं, रिझल्ट कसा वाटतो आणि एकंदरीत तर स्वतः शेतकरी तर समोर आहेत माझ्या, तर त्यांचा जो अनुभव आला आहे ते तुम्हाला सांगतील, प्लस ते त्यांचा परिचय देतील. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं मोठ्यानं नाव सांगा.
महेश मोरे, कनेरगाव.
महेश मोरे, कनेरगाव आणि हे कंदरमध्ये भाग आहे आपला.
हां हां.
तर 15 दिवसापूर्वी आपला भाग कसा होता आणि आता तुम्हाला काय वाटते?
हां. 15 दिवसापूर्वी झाडं बारकी होती, पिवळी पडलेली होती आणि व्हायरसचं प्रमाण होतं.
केवढी होती उंचीला झाडं केवढी होती?
थोडी एक इतडभर होती.
बरं, आता कसं वाटतंय प्लॉट तुम्हाला?
आता काय राव, गुडघ्याच्या वर गेले.
आणि व्हायरस कंट्रोलमध्ये आल्यासारखा वाटतोय का नाही?
आला व्हायरस कंट्रोलमध्ये.
तर बऱ्याचशा ठिकाणी अजून थोडाफार आहे, नाही असं नाही, पण आपण येणाऱ्या महिन्यामध्ये ती सुद्धा कव्हर करतोय.
हाय हाय.
आणि ज्या ठिकाणी अगदी बाद झाले तर ह्याच बागेमध्ये आपण पिलू याचं चांगल्या पद्धतीनं तयार करून तेच त्याचं पिलू त्या ठिकाणी लावून बाग चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करतोय, जेणेकरून रोपांचा खर्च येणार नाही. आणि दुसरा महत्त्वाचा विषय, एका टायमाला बाग एक छतसारखी तयार होऊन जाईल आपली. तर इतर शेतकऱ्यांना तुमचा अनुभव काय मत आहे तुमचं?
व्हायरस आल्यावर उपटून न टाकता सावंतचं ट्रीटमेंट घ्यावी.
बरं, आणि त्याचा तुम्हाला वैयक्तिक अनुभव आलेला आहे?
हां. हा, वैयक्तिक अनुभव आल्यामुळे सांगत आलाय अनुभव.
बरं, आणि आता बागेचा कलर म्हणा, त्याची पानाची रुंदी कशी वाटते तुम्हाला?
बाग लय मोठी बाग झाली, काळे भंगार बाग झाली. आज सगळं पिवळं चुटूक दाखवत होतं.
आणि आता शेंडा पण चांगल्या पद्धतीने उभारलाय.
हां हां.
तर शेतकरी बंधूंनो, आपण गेल्या 15 दिवस झाले, तर अजून 15 दिवसाचं ट्रीटमेंट बाकी आहे. तर आता सध्याशी झाडाचं पानाची रुंदी म्हणा किंवा त्याचा कलर किंवा त्याचं बूड हे चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालं आहे. अजून 15 दिवसानं वाढ अजून छान होणार आहे आणि आपण 15 दिवसानं परत एखादा व्हिडिओ अजून शेअर करतोय. धन्यवाद.
न.